कशी पण चोळा, काहीच होत नाही. बघितली का? तर दोन साड्या घेतल्या. ए पांडू, बरं चालल्यात की बघ ना. बरं मित्रांनो, इकडं प्लस तुम्हाला दाखवतो. इकडं फॅन भेटायला आलते. पहिले आमची भेट झालेली होती.
तेवढं ते ठेवा त्यांना 12 तारखेला.
तर हे पण रायटिंग वगैरे करतात, छान. ह्यांचं पण थोडी टीम आहे, भारी वाटलं.
त्यांना सांगा 12 तारखेला आपण
पण आम्हाला आज इथं भेटायला आले आणि जे आमचं कौतुक करतात ह्यांच्यामुळेच आम्ही पुढे येऊ. खरं आहे नाही?
बरोबर आहे.
हा, नाहीतर काय.
आम्ही बघतो, आम्ही करतो म्हणून तर आहे. बरोबर आहे.
हा, कसं वाटलं आज मग?
एकदम छान, मस्त, एकदम
मी सागर आला की तुम्हाला फोन करतो.
है ना?
भारी. हो.
हा, पण झालं काय माहिती आहे, आता फोटो काढताना ह्यांनी तुम्हाला सांगतो असं केलं, माझी बायको भिली. हा, ही ती स्टाईल असते प्रत्येकाची.
नाही ना, तीच ना.
आपण असं बस माझं मी कसं जमतो, ती भिली.
तशी नको करत जाऊ, परत बायका मारतील बाप्यानं.
नाही नाही, मला नाही, तुम्ही प्रियंकाला केलं, तिचं तीच भिली. मला काय खांद्या बसलं तरी जमत, माझं काय नाही.
ते सांगतो परत.
बरं चला, आता आले भेटले, छान वाटलं. आणि आता समधी ऑल फॅमिली एकत्र आलो. आता मस्त जेवण वगैरे करायला नेले, दादा पण जाणार आहे. काय केलं जेवायला?
मटन.
कधी बोलायचं होतं मला?
तुला ताट वाढून ठेवलं, तूच बाहेर पडतोय चार चार वेळा.
कुठे?
ते तिथं
कधी वाटेल धावतात.
काय केलंय रे?
चार चार वेळा बाहेर पळतो ते.
बघितलं कसा का कसा काय म्हणतो, बघितलं का?
तूच पळतो या दोन चार
अगं ते राधा ताई आहे ती
अहो, तुम्हाला किती आवाज दिलं
कधी?
बावड्या बावड्या करून.
काल पण
अयो अयो,
खरं चुकताय तुम्ही बरं का, काय म्हणा
किती वेळा करा.
काय नाही, स्पेशल मला स्पेशल व्हिडिओ घेणार आहे, थांबा मी त्याचा.
पुन्हा रागाला येताय लगेच. मी तोंडा बोलणारा माणूस आहे फटाफट. काय
मला तुम्ही नेलं नाही तिकडं, त्याच्याबद्दल घ्यायचं या काय नाही ताई?
मी तोंडा बोलणारा आपण माणूस आहे,
हाय का बरोबर आहे की
माग नाही बोलायचं. अहो, तुम्हाला
दाजी?
हा?
किती वेळा बावड्या बावड्या किती वेळा केलं, तुम्ही बाहेरच गोंगाय.
अहो ती माणसं आल्या त्या राधा ताई.
नाही नाही, त्यात चुकीचं पांडू काल पांडूने चल सुद्धा म्हणला नाही त्याला.
कुणाला?
सोमाला काल कुठे चल म्हणला.
हा घेणार आहे की व्हिडिओ, त्यावर घेणार स्पेशल. चला जेवण करतो आता, वाढलंय तर.
चल म्हणाला की काय बार काय वय त्याला, चल बाबा.
गॅप घेतो हो तर काय तू थोडी बोलते.
तिथं मध्येच काहीतरी येतंय ना.
10-5 रुपये देऊ काय? अरे बाबा मी इकडे आलोय आता, तुम्हाला सांगतो राणीच्या घरी. इकडे बघितलं मॅडम आणि इकडं राधा. अरे बाबा सोमा दादा इकडे कपड्या दुकानात काय करतो या? अहो मित्रांनो, राधा ताई आणि इकडं पूनम ताई आल्यात ना, गावठी पूनम. मला पाहुणचाराला बोलव. मग आता पाहुणचार करायचं म्हणलं की साडी आलीच की. आलतो आपलं रेग्युलर ठिकाणी, आपलं बारामतीतलं प्रसिद्ध दुकान महालक्ष्मी टेक्स्टाईल. इकडं बिगवनवरनं आलं की तुम्हाला सांगतो रोड टचलाच आहे, लय आत शिरायची गरज नाही, काय नाही. आणि इथनं तुम्हाला सांगतो स्वीटीचा आपला बस्ता भरला होता. लय नवजली लोक कुठनं आणला होता, कुठनं आणला होता म्हणत होते. आणि इकडं राधा ताईनं तुम्हाला सांगतो, पूनम ताईसाठी साडी घेतली. शेट दाखव साड्या दोन.
साड्या मस्त घेतल्या ते एकदम जबरदस्त.
आणि सरांनी मस्त दिले बरं का काढून. म्हणजे कसं मला जास्त कळत नाही त्यातलं, सर म्हणलं तुम्ही ही घ्या.
रूपम ब्रँड घेतलाय, कसे वापरा विशेष नाही काय, जबरदस्त.
हा, एकदम तुम्हाला सांगतो आणि एकदम मस्त स्वस्तात मस्त साड्या दिल्या. कशी पण वापरा, कशी पण चोळा, काहीच होत नाही. बघितले का? तर दोन साड्या घेतल्या इकडं. सांगायचं म्हणजे शेटला मग सांगितलंय, बाय फाटून पण साडी फाटणार नाही. असलं भारी या काय नाही, एकदम खतरनाक दुकान आहे बघा. आलोय आणि सर्व्हिस पण मस्त देते ते.
पाहिजे असेल तर
कटाळच करत नाही राव त्या पोरीन माया पुढं 130 साड्या टाकल्या, म्हणजे कुठली बघा, मग कुठं असं दाखवत नाही, कटाळ करतात लगेच.
हा बरोबर आहे,
हा, मग ती आवडलं ना मग.
बरोबर आहे.
बरं चला, आलोय आता, घेतली साडी, भारी वाटलं. आणि पांडूचा बड्डे पण सरांनी त्याचं सेलिब्रेट केलता, केला ना, भारी वाटलं.
हा बरोबर.
मग चला, साड्या घेतल्या, बिल केलं, जातो आता. घरची वाट बघत असताना बायको पण वाट बघा. आता बायको म्हणेन ह्या दोघींना आणलं आणि मला तुला पेशल आणणार आहे इकडं, बरोबर आहे का नाही?
<laughs> बरोबर आहे.
चला इकडं बघितलं लोगो, तर चला येतो. इकडं शेठ बरोबर गेलतो मस्त बाई राणा त्यांच्या फिरून आलो, भारी वाटलं. आणि एकदम केशर हापूस आंबा घरचा बघा दिलाय, खाल्लं पण तिथं भारी वाटलं. यांची पण फॅमिली तुम्हाला सांगतो. आता आलोय आम्ही फिरून, दुकानापाशी आलोय. चला आयो, शेठचं दुकान दाखवतो तुम्हाला फिरशी एकदा. बघा हे बारामतीतलं दुकान त्यांचं, बघितलं महालक्ष्मी टेक्स्टाईल. तर चला घेतले आता साड्या वगैरे आत ठेवल्यात, घेतो जातो. घरनं पण कॉल आला. साड्या आणि आंबा घेऊन निघाले बघा बारामती. बाब्या बाब्या माझ्या आंबा खातो, आंबा खातो.
तुम्हाला तर
मग तिथं पण खाल्लेत मी.
आवा काय व
आणि त्यातलं दोन आंब पांडूला दे, दोन आंब मॅडमला दे, समजायला खाऊ दे, बघू दे शेटच्या ते गेल्या आंब्याची चव.
देते. गोड आहे का व?
अरे बाबा मी इकडं आलोय आता, तुम्हाला सांगतो राणीच्या घरी. इकडं बघितलं मॅडम आणि इकडं राधाताई हे. आणि काय आपलं असं चालू असतं ना डायरेक्ट.
मग काय तर.
गाणं की साडी.
काय माणूस आहे.
अरे ही माझा गट्ट बघितलंय का?
ही आमची कवळी डेरी.
लवकर जायचं आपल्याला, खाल्ले घरी. काय तुम्हाला तर काय सोमा दादा,
असं वर आलं का लय वर गेल्यासारखं वाटतं मला, खाली जाऊच वाटत नाही.
सोमा नाही नाही सोमा दादा कुठं येईन कुठल्या कोपऱ्यात जे पांडे
मला माहित आहे, पहिल्यांदा सोमादादाचं घर बघितलंय, त्यामुळे आतुरता नाही लय आता.
पांडूनी काय तिकडं फिरून चारून आणलं काय ते सोमा दादा परिणाम
काय चाललं नाही अजून खायचं.
मी तब्येत बरी नव्हती, आजारी पडली होती मी. अख्ख्या डोंगरात हुडाकला दवाखाना बी नाही, मेडिकल नाही, काय रडत बसले.
तिकडं असतो आपल्या बापाने ठेवलं दवाखाना तिकडं.
त्या महाबळेश्वर मध्ये शिरल्या त्या झाडीत ना, मेडिकल आहे का बघा की कोणी.
नाटक झाले.
होय तिथं.
माझ्या रडूच आवरत नव्हतं, लय रडले मी.
हा.
हा, शेवटी मी पायरीवर झोपली. झोपली का नाही, त्यांना म्हणलं तुम्ही जावा, मी झोपते.
आम्ही नाही गेलो यांच्या पायाला राखण बसलो आम्ही.
आणि दोघे दोघे जण माझ्यापाशी बसला तिथं. पूजा दादा माझ्या डोक्यात दाबायला लागली, लय दुखायला लागलं पाय.
असं ते आता ह्यांचं चालू होतं पाहुणचार. मॅडम मॅडम समजायला सारखं धरते बा, कुणी असं ना पाहुणचार करतात. इकडं पूनम पूनम ताई आणि तुम्हाला सांगतो आपल्या राधा ताई.
आमच्यापेक्षा दादाला लय जमत.
अयो, मला साडी नेसवली ह्यांना.
हा, साडी आता दोघींना पण घेतल्यात मॅडमने. मला आधी सांगितलं होतं की त्यांना प्रियंकाला सकाळ सकाळ कॉल आला, त्या दोघींना जाऊन देऊ नको, गेलेत का बघ. प्रियंका म्हणली का गाडी दिसली नाही खाली,
हो नाही, काय झालं, निलेश भाऊची गाडी दिसली नाही मला, म्हणलं ही काय रात्रीच गेली का काय.
फिरायला गेलतो वाटत ते विमानतळाकडे लावली चालत गेलो, त्याला चालायला
हा.
गाडी दिसली नाही म्हणून हे जीव खाली वर.
लागतं.
त्या दोघींना लावून दे बिचारी. आणि तुमच्या
तुमच्या घरी यायचं होतं आम्हाला, पण गरज माहित नाही, नाहीतर रातच्यापासून चला चला म्हणत होते.
नाही मग अशी ताईंना चला म्हणलं पण ती
रात्री झोपायलाच नाही
तुम्हाला
म्हणल्या तुम्ही नाही घरी.
यायचं.
माहित नाही होय राव,
आपण इथनं कुठल्या वाटेने जायचं काय माहिती. लक्षात राहतंय मी
हाय का?
माहितच नाही.
त्यांच्या.
हिला म्हणलं असतं घेऊन आलं असतं.
सकाळी मग फोन आला होता, पण
आम्ही सकाळी दोघींना नाश्त्याला बोलवलंय, चहाला बोलवलंय, हे मग ते आंघोळ केली नाही, मग आम्ही परवसा आहे का म्हणलं तुम्ही डायरेक्ट या, तुम्हाला गरम पाणी
ती आली तिकडे त्यासोबत इकडे आलो आम्ही.
पण कुठं यायचं, उगाच दारामध्ये हिंडत बसायचं.
देतो.
जाऊ जाऊ आपण जरा वेळ.
बरं असू द्या, यायचं असतं.
नेणारा पाहिजे की आपल्याला.
मला म्हणलं असतं नाही आलं तर
वरणा वरणा ये या म्हणत होता सोमा दादा.
तुम्ही नुसतं येच म्हणला, नाही नाही तर कुठं म्हणला तुम्ही?
हाय का तुम्ही आता म्हणला
वरणा वरणा मायान उपाशी निसका बाया, असंच का नाही?
नाही, जेवा जेवा आवाज घेऊन जातो आम्ही.
तसंच होतं, वरणा वरणाच माया.
माझं तसलं तसलं नसतं राव. चला या आता मग खाली बघा की मग.
चला चला येतो.
बरं चला आता ही
काय स्पेशल करणार आहे तू खाली आल्यानंतर? मी
तुम्हाला काय पाहिजे सांगा.
नाही काय करणार सांग.
वडापाव.
वडापाव.
मला तर वडापाव खायच्यापासून खाऊ वाटलं ते, पण
हा.
आपण खाल्ला खाल्ला.
चालायला काय मागितलं वडापाव.
हिला हिला म्हणलं तुला एक कोटीची लॉटरी लागली तर तू काय करशील ग पहिलं? तर राणी काय म्हणते, मी पहिला वडापाव खाणार. आणि तिला म्हणलं तुला एक कोटीचा बंगला दिला, म्हणले मी त्या पुढे बसणार.
टरबूज टरबूज इकत.
काय तुझं टरबूज विकत ग. हे असलं काम झालं, किती मोठं दिलं, अपेक्षा कमी माझ्या बाळाच्या.
फोन अजून यायला लागलाय.
किलो.
बरं असू दे, आता ह्यांचं खाली फॅन आले होते म्हणून चला म्हणलं लवकर या, साड्या हे पाहुणचार हे करून चला.
आलू चला. चला इथे लागू का? कूलर आलाय, चला.
बरं असू दे, आता यांचा पाहुणचार होतोय.